अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या पालकमंत्र्यांना इशारा दिलाय. नेमून दिलेल्या ठिकाणीच पालकमंत्र्यांनी जावं लागेल, इच्छा नसेल तर स्पष्ट सांगा, जबाबदारीतून मुक्त केले जाईल असं अजित पवारांनी सुनावलंय. दिलेल्या जिल्ह्यात जा, समस्या समजावून घ्या, केवळ पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जिल्ह्यात जाऊ नका असं ajit pawar यांनी सुनावलंय.
ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल. ते फक्त एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी नाही, त्या दिवशी तर जावंच लागेल. माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या.
तर प्रफुल्ल पटेलांनी विदर्भातल्या राष्ट्रवादीच्या पालकमंत्र्यांचे कान टोचले. मंत्र्यांनी विदर्भात पर्यटनासाठी येऊ नये, दोन तासांसाठी पर्यटक म्हणून विदर्भात येऊ नका असं म्हणत praful patel यांनी पालकमंत्र्यांचे कान टोचले.
अनेक आमचे मंत्री येतात, मी कोणाच्याबद्दल काही विशेष नाही काय सांगू इच्छित नाही, पण पर्यटनसाठी मेहरबानी करून येऊ नये. आमच्याकडे दोन तासासाठी येऊन फक्त तोंड दाखवून मुंबईला दादाकडे की तटकरे साहेबकडे हजेरी लावली की नाही, मी या जिल्ह्यात जाऊन आलो ना मी हे करून आलो, काही अर्थ नाहीये. दोन तासाच्या पर्यटनसाठी मेहरबानी करून आमच्याकडे येऊ नये.
नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. अशातच अजित पवारांनी हा भाजपचा महत्त्वाचं म्हणजे फडणवीस आणि गडकरींचा बालेकिल्ला मानायला नकार दिलाय का असा सवाल आता उपस्थित होतोय. विदर्भ कोणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही असं महत्त्वाचं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. तसंच विदर्भ प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगळा निकाल देतो असंही ajit pawar म्हणाले. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना जास्त जागा हव्या आहेत का असा सवालही उपस्थित होतोय.
विदर्भ प्रत्येक वेळेस कुणाचा बालेकिल्ला राहीलच असं नाही. ह्या विदर्भाने वेगवेगळ्या इलेक्शनच्या काळात वेगवेगळे निकाल दिलेले हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आमच्याही शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या, आमच्या राष्ट्रवादीच्या, आमच्याही कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा आहेत की बाबा इथं आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे.
तर भुजबळांनी देखील आपल्या भाषणामध्ये भक्कम राहण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना दिला. पक्ष म्हणून आपल्यावर हल्ले होतील पण आपण भक्कम राहावं असं भुजबळांनी म्हटलंय.
जो टीका करतायत त्यांना आपलं उत्तर काय द्यायचं ते माहिती असलं पाहिजे. घाबरून नाराज होऊन हल्ले तर होणार, हल्ले होणार, हल्ल्याला घाबरून जे आहे आपल्याला मागे हटता येणार नाही.
तर नागपूरमध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादीच्या चिंतन शिबिरामध्ये खासदार sunetra pawar आंनी मार्गदर्शन केलं. पक्षाला राष्ट्रीय पातळीवर न्यायचं असेल तर विचारपूर्वक कामं करायला हवीत. निवडणुकीच्या रणनीतीबाबत पक्षानं प्लॅनिंग करावं, लॉंग टर्म, मिड टर्म आणि शॉर्ट टर्म कार्यक्रम हाती घ्यावेत, असं sunetra pawar यांनी म्हटलंय.
पण जर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पातळीवर नेऊन उभं करायचं असेल तर आपल्याला विचारपूर्वक विस्तार करावा लागेल. निवडणुकीच्या रणनीतीबाबत लॉंग टर्म प्लॅनिंग म्हणजेच यापुढील पंधरा वर्षासाठी यामध्ये काम करावं. मीडियम टर्म प्लॅनिंग यामध्ये दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी प्लॅनिंग असावं आणि शॉर्ट टर्म प्लॅनिंग म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्लॅनिंग असावं.
तर राष्ट्रवादीच्या चिंतन शिबिराच्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये अजित पवारांनी जाती धर्मापलीकडे जात विचार करण्याचा सल्ला दिला. राष्ट्रवादी कोणा एका जाती धर्माचा पक्ष नाही, सर्व जाती धर्माचा विकास करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
यासह समाजातील लहान मोठ्या प्रत्येक घटकाच्या विकासाची आणि उन्नतीची जबाबदारी ही माझी, आपली सर्वांची आहे. मी आपल्याला एक महत्त्वाची हमी देतो, या पुढच्या काळामध्ये सरकार आणि पक्ष यांच्यातील अधिक घट्ट समन्वय आपण सगळे मिळून प्रस्थापित करूया.
तर राज्यात लवकरच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबई वगळता इतरत्र स्वबळावर लढणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नेते praful patel यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे पक्षवाढ होते असं पटेल म्हणाले. तर मुंबई बाहेर आमच्या स्थानिक नेत्यांना युती करायची तर करू शकतील असंही पटेल यांनी म्हटलंय.
महायुती म्हणून आपण त्यांना काही संधी द्यायची नाही, हे मला योग्य वाटत नाही, या पक्षालाही असं वाटत नाही. आणि म्हणून जिथे आम्ही सांगितलं आहे तुम्हाला स्थानिक स्तरावर वाटलं शक्य असेल, तुम्हाला युती करायची असेल तर जरूर करा, त्याच्यात आमचं दुमत नाही आहे. पण आम्ही वरनं काही कोणाला महायुती करा की काही युती करा ते आम्ही आदेश देणार नाही.
तर राज्यामध्ये दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे फटाके फुटणार आहेत. निवडणुकीची प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये पार पडणार असल्याचं नियोजन राज्य निवडणूक आयोगानं केलंय. एबीपी माझाला खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळते. नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार असल्याचं कळतंय. तसंच डिसेंबरमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होणार आहे. जानेवारीमध्ये मुंबईसह राज्यातील सर्व महापालिकेच्या निवडणुका होणार असल्याचं कळतंय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे अंतरवालीला गेले म्हणून मनोज जरांगे पाटील मोठे झाले असं वक्तव्य chhagan bhujbal यांनी केलंय. दगडफेकीच्या नियोजनामध्ये शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार होते असा पुनरुच्चार देखील भुजबळ यांनी केलाय. कालही त्यांनी दगडफेकीच्या नियोजनामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदाराचा सहभाग असल्याचा खळबळजनक आरोप केला होता.
रात्रीतून मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतली. यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला.
शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलं हे सुद्धा मी पुढे बोललेलो आहे की चौऱ्याऐंशी पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते, परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले, ते गेले म्हणून.
तर छगन भुजबळांच्या या आरोपांवर सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळांनी आमच्या पक्षावर खूप मोठा आरोप केलाय, त्यांनी केलेल्या आरोपांचे पुरावे त्यांनी द्यावेत. ही मीटिंग कधी आणि कुठे झाली हे भुजबळांनी सांगावं, अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे.
तुम्ही एक खूप मोठा आरोप हा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात जिथे मी काम करते त्याच्यावर केलेला आहे. माझी हात जोडून भुजबळ साहेबांना विनम्र विनंती आहे की ह्याचा एव्हिडन्स काय, मी मीडियाला सांगायच्या ऐवजी ह्याच्यात पोलीसला कंप्लेंट केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत ना.
तर आरक्षणाच्या लढाईत कोणा एकावर अन्याय नको, सर्वच समाजांना समान नियम लावा, अशी मागणी pankaja munde यांनी केली आहे. जसा नियम इतरांना लावता आहे तोच नियम ओबीसी समाजालाही लागू व्हावा, अशी मागणी त्यांनी केली. या मागणीसाठी मंगळवारी मंत्री pankaja munde मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन त्यांना विनंती करणार असल्याची माहिती pankaja munde यांनी दिली आहे. लातूरच्या भरत कराड यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांची मंत्री pankaja munde यांनी भेट घेऊन सांत्वन केलं.
मी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. त्यांना हेच सांगणार आहे की आरक्षणाच्या लढाईत जसा तुम्ही नियम सगळ्यांना लावलाय तसाच नियम यांना लावा आणि यांना न्याय द्यावा, अशी विनंती मी त्यांना करणार आहे आणि ते न्याय देतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
तर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमधून बंजारा समाजानं भव्य एल्गार मोर्चा काढला. एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झालाय. कन्नडसह संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यातून बंजारा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले. पोहरादेवी संस्थानाचे महंत सुनील महाराज हे देखील कन्नड येथील बंजारा समाजाच्या मोर्चात सहभागी झाले. सरकारनं बंजारा समाजाच्या एसटी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच ओबीसी मधील धनगर आणि वंजारी समाजाच्या एसटी आरक्षणाच्या मागणीला देखील आपला पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे.
सुप्रीम कोर्टची जे गाईडलाईन आहे की त्या नॉर्म्समध्ये बंजारा समाज ह्या पाचही पाचही अटी पूर्ण करतो आणि केंद्राची जे दहा क्रायटेरिया आहेत त्याच्यामध्ये सुद्धा बंजारा समाज हा जंगलात राहणारा असल्यामुळे बसतो, म्हणून बंजारा समाजाला एस टी प्रमाणे आरक्षण द्यावे असे रामराव महाराजाची मागणी आहे.
तर नागपूरमध्ये देखील बंजारा समाजानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. पारंपरिक डफडे आणि नगाडे वाजवत बंजारा समाजानं आंदोलन केलं. पारंपरिक वेशभूषेमध्ये महिलांची देखील या आंदोलनाला उपस्थिती पाहायला मिळाली. एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी बंजारा समाज सध्या आक्रमक झालाय.
हे शासन बंजारा समाजाला सदैव सकारात्मक असते. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हैदराबाद गॅजेटियरमध्ये नुसार कार्यवाही करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे, हीच विनंती आहे.
हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाज बांधवांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातल्या बंजारा समाज बांधवांनी सहभाग घेतला. या मोर्चामध्ये बंजारा समाजाचे नेते हरिभाऊ राठोड यांच्यासह बंजारा समाजाचे विविध स्थानिक नेते सहभागी झाले. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आरक्षण मिळावं या एकमेव मागणीसाठी हा मोर्चा हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. मनोज जरांगे यांच्याविषयी वादग्रस्त व्हिडिओ बनवल्याप्रकरणी हिंगोली जिल्ह्यातल्या भेंडे गावामध्ये रात्री तणाव निर्माण झाला होता. दोन गटामध्ये बाचाबाची झाली. यानंतर सध्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. हिंगोली पोलिसांच्या वतीनं गावामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मनोज जरांगेंविरोधात अपशब्द वापरणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
कोणालाही मारहाण असा प्रकार आमच्या देखत किंवा तिथे झालेला नाही. अद्यापपर्यंत असं कोणीही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलेलं नाही. परंतु फक्त दोन वर्गामध्ये किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला म्हणून आता एक तक्रारदार आलेले आहेत, त्यांची तक्रार घेऊन पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.
आमदार गोपीचंद पडळकरांच्या टीकेनंतर शरद पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला. अशी गलिच्छ टीका योग्य नाही असं म्हणत शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. जयंत पाटलांच्या खालच्या पातळीवर टीका त्यांच्यावर केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकरांना फोन केला. अशा प्रकारे वक्तव्य टाळावीत अशा सूचना यावेळी फडणवीसांनी दिल्याचं पडळकरांनी स्पष्ट केलं. पडळकरांनी केलेल्या टीकेनंतर शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी पडळकरांना फोन करत अशा प्रकारची वक्तव्य टाळायला सांगितली.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात gopichand padalkar यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे.
तर गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटलांवर खालच्या पातळीवर टीका केली. त्यावरून भाजपनं नोंद घेऊन भूमिका स्पष्ट करावी असं ajit pawar म्हणाले होते. यावरून आता भाजपनं अजित पवारांनाच घेरलंय. आम्ही पडळकरांचा निषेध करतो, तुम्ही संजय राऊत यांचा निषेध करणार का, असा थेट सवाल माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी विचारलाय.
माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे.
प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये.
मी gopichand padalkar यांच्या वक्तव्याचं समर्थन करत नाही आणि संजय राऊत यांच्याही वक्तव्याचं समर्थन करत नाही. दोन्ही बाजूनी अशा पद्धतीची वक्तव्य येऊ नयेत यासाठी आपण काळजी केली पाहिजे.
आणि यानंतर महाराष्ट्र.